वन बुलढाणा मिशनच्या परिवर्तन रथ यात्रेला संग्रामपूर तालुक्यात भरघोस पाठिंबा मिळतोय. 10 फेब्रुवारीला मोताळा तालुक्यातून सुरुवात झालेल्या या यात्रेने 3 तालुक्यांचा प्रवास पूर्ण केलाय. आता ही यात्रा पुढील तालुक्यात जाणार आहे. जिल्ह्याच्या विकासाचं विजन घेऊन संदीप शेळके जिल्हाभर फिरत आहेत. या परिवर्तन रथ यात्रेने चांगलंच जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालंय. आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी जिल्ह्याच्या विकासाचे 3 तेरा वाजवल्याचा आरोप संदीप शेळके यांनी केलाय. मला एकदा संधी द्या, जिल्ह्याचा कायापालट करून दाखवतो, अशी साथ संदीप शेळके घालत आहेत. दरम्यान परिवर्तन रथ यात्रेदरम्यान संदीप शेळके गळ्यात मृदंग घालून विठुनामाचा गजर करताना दिसले. आपण हाडाचे वारकरी आहोत, पंढरीचे वारकरी आहोत. विठुनामाचा गजर केला की सारा शिनभाग उतरतो. जिल्ह्याच्या विकासासाठी विठुराया देखील आपल्या पाठीशी असल्याचं संदीप शेळके म्हणाले. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.